नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार उद्यापन करताना या चुका टाळा. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून उद्यापन करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीसोबतच श्री विष्णूंची देखील पूजा आराधना केल्यास आपल्या आयुष्यावर आणि कुटुंबावर सदैव लक्ष्मी नारायणांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तो उद्यापन पूजा विधी कसा करावा? ज्या ठिकाणी घरात मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढा. त्यानंतर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंगावर लाल कपडा परिधान करून त्यावर तांदूळ घालून त्यावर तांब्याचा कलश स्थापन करा. कलशाला हळद कुंकू लावून आत दुर्वा, एक नाणं आणि सुपारी घाला. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्री यंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम इत्यादी फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे आणि शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवा. तर पूजा करताना या चुका टाळा. वाईट मनाने पूजा करू नका. पूजा करताना मन शांत ठेवा. वादविवाद टाळा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका. उद्यापन करताना कलश हलल्यावर कळशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे. इथे तिथे फेकू नये. गजरा, फुलं केसांमध्ये माळावी. दुर्वा, नारळ, पूजेचे साहित्य वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी, नारळ आहारात वापरता येईल, परंतु आहारात वापरायचे नसल्यास ते देखील वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. जवळच्या मंदिरात ठेवून यावे किंवा प्रसाद म्हणून वाटून घ्यावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. पूजेतील साहित्याचा अनादर होणार नाही याची काळजी घ्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.